नमस्कार मित्रांनो, आपण आज आहोत बारामतीच्या पॉवर marathonच्या आजची जी स्पर्धा आहे ते पहाटे चार वाजल्यापासून सुरू झाले आणि हे जे गृहस्थ आहेत माझ्या बरोबर ते सोलापूरवरून आलेले आहेत आणि त्यांनी बेचाळीस किलोमीटरच्या marathonमध्ये सहभाग घेतलेला होता. मात्र त्यांच्याबरोबर बोलताना काही गोष्टी खासियत आहे त्यांची, ते त्यांच्याकडूनच आपण ऐकणार आहोत. अं, काका, काय सांगाल, काय नाव आहे तुमचं आणि कुठून आलात?
हा, मी सोलापूरहून आलो. मी रेल्वेमध्ये काम करतोय आणि माझं वय एकोणसाठ आहे.
हा.
आणि आ- आता मी दोन हजार अठराला सुरू केलं marathon पळायला.
बर.
त्यामध्ये मी आता एकशे वीस marathon धावलो, त्यातले पन्नास जिंकलेलो आहे.
हा. बर.
आणि आता आज इथं खरंच वातावरण चांगलं होतं आणि इथं सोय पण चांगली केली होती.
बर.
माझं बेस्ट टायमिंग आलं बेचाळीस किलोमीटर मी तीन तास तेहतीस मिनिटात केलं कंप्लीट झालं.
हा. बर.
हां, आणि माझं एकवीसचं पण एक चौतीस आहे, म्हणजे बेस्ट टायमिंग.
हा. हा.
आणि मी लेह, लडाख सगळ्या ठिकाणी गेलो होतो, गेलो आहे.
बर.
तिथं पण मी चौथा आलो होतो.
हा.
टाटा marathonला पण चौथा आलो होतो.
बर.
आणि आता मी कॉम्रेडला चाललेलो आहे, नव्वद किलोमीटर साऊथ आफ्रिकेला.
बर. ओके.
आता चार जूनला आहे ती.
बर.
आणि इथं सगळंच चांगलं होतं, व्यवस्थित रूट सपोर्ट चांगला होता.
बर.
आणि इथं येऊन खरंच म्हणजे बरं वाटलं, म्हणजे चांगली सोय केलेली आहे बारामतीकरांनी. राहायची सोय पण इथं आमची चांगली होती आणि मस्त केलेलं आहे इथे.
बर. ओके ओके अ, तुम्ही आता आतापर्यंत किती स्पर्धांमध्ये, किती marathonमध्ये सहभाग घेतला? टोटल किती marathon?
टोटल मी एकशे वीस marathon धाव धावलो या सहा वर्षामध्ये, त्यातले पन्नास जिंकलो.
बर. हा.
आणि मी सायकलिंग सुद्धा करतो.
बर.
शंभर किलोमीटर सायकलिंग मी चार तासात करतो.
बर, अच्छा.
हां.
आता वयाच्या साठीत तुम्ही आहात. खरं तर वयाच्या साठीमध्ये लोक विश्रांती घ्यायला अ, जात असतात, रिटायरमेंट असते, परंतु तुम्ही आता साठीत कामाला लागलाय, काय गरज आहे?
हो, तेच ना. नाही, खरं म्हणजे लोकांनी म्हणजे हे केलं पाहिजे. मी सगळ्यांना सपोर्ट करत असतो आणि सगळ्यांच्या सपोर्ट म्हणजे सगळ्यांना एनकरेज करण्यासाठीच मी भाग घेत असतो काल का.
हा. बर.
आणि मी आता रेल्वेसुद्धा, रेल्वे ग्राउंडमध्ये सुद्धा सगळे जे पोलिसांचे जे हे असतात त्यांना पण मी सपोर्ट करत असतो.
हा.
का तर ते माझ्याकडे बघून म्हणजे हे करतात, म्हणजे त्यांना प्रेरणा येते आणि मी त्यांना तसं मदत सुद्धा करत असतो.
बर.
म्हणजे मी त्या लोकांना.
काय शेड्यूल असतं तुमचं दिवसाचं साधारणतः?
आता मी पहाटे चारला उठतो, पाच वाजता ग्राउंडवर असतो, पाच ते आठ ग्राउंड असतो.
हा. बर. हा.
मला परत नऊ ते पाच ड्युटी करतो आणि मग जरा मी लवकर झोपतो, आठ साडेआठ वाजता झोपतो.
ओके. बर.
तर पहाटे चार वाजता मात्र उठतो.
बर बर बर. अ, आरोग्यासाठी अ, माणसानं व्यायामला किती महत्व दिलं पाहिजे, तुम्ही आता अ, तुम्ही सांगू शकता, कारण तुम्हाला तो अधिकार आहे.
हां, नाही बरोबर. कारण का तुम्ही जर स्वतः विशेष म्हणजे काय करायचं, आपण स्वतःसाठी केलं पाहिजे.
बर.
पहिलं आपण स्वतःसाठी केलं की मग आपल्या ह्याच्यामध्ये करतो, म्हणजे आपल्या सोसायटीमध्ये करतो. सोसायटीमध्ये केलं की मग आपल्या सिटीसाठी करतो आणि सिटी केल्यानंतर मग सिटी ज्यावेळेस आपण हे करतो, मग आपण भारतासाठी करतो.
हा. ओके.
म्हणजे पहिलं म्हणजे कसं, आपली हेल्थ जर चांगली असेल तर मग आपण बाकीचं करू शकतो.
हा. हा.
म्हणून आपण हेल्थकडे पहिलं लक्ष दिलं पाहिजे.
हा.
मग हेल्थ बरोबर मग आपल्या सोसायटीला उपयोग येतो. आपण जिथं काम करत असतो त्यांना आपण उपयोग येतो.
ओके.
त्यानंतर मग आपल्या अ, श- श- आपल्या सिटीसाठी करतो, सिटीनंतर आपल्या देशासाठी करतो.
ओके.
असं आहे हे सांग.
तर मित्रांनो, हे होते अतुल बांधवडीकर, जे सोलापूरवरून आलेले आहेत. बेचाळीस किलोमीटरचा त्यांनी रन केलेला आहे आणि त्यांचं आजचं टायमिंग बेचाळीस किलोमीटरचं तीन तास आणि तेहतीस मिनिटांचं आहे. दीडशे marathon त्यांनी केलेले आहेत आणि वयाच्या साठीमध्ये हा तरुणांना लाजवेल अशा प्रकारचा उत्साह बारामतीच्या या marathon मध्ये या खेळाडूचा, या तरुण खेळाडूचा पाहायला मिळाला. शुभेच्छा आहेत तुम्हाला पुढच्या marathon.
हो, thank you, thank you very much. हा.
हो.